Dhangar आरक्षणाची मागणी, दोन जण बेपत्ता, गोदावरीच्या काठावर चिठ्ठी, जलसमाधीचा संशय. पण जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून गायब झालेले हे आंदोलक दुसऱ्या दिवशी सकाळी सापडले. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्यातील वेगवेगळ्या भागात आंदोलनं तीव्र झाली आहेत. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा इथल्या आमरण उपोषणानं गंभीर वळण घेतलं. गुरुवारी सकाळी आम्ही जलसमाधी घेत आहोत, तुम्हाला अखेरचा जय मल्हार असं चिठ्ठीत नमूद करून प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे हे दोन आंदोलक गायब झाले होते. त्यांनी छत्रपती संभाजीनगर अहमदनगर मार्गावरील प्रवरा संगम नदीच्या पुलावर ही चिठ्ठी एका कारवर ठेवली. तसंच बाजूला आपला मोबाईल आणि चपलाही ठेवल्या आणि त्यानंतर ते गायब झाले. त्यांनी जलसमाधी घेतली असल्याची शक्यता व्यक्त करून एनडीआरएफ पथक आणि प्रशासनानं त्यांचं शोधकार्य हाती घेतलं. रात्र झाल्यानं हे शोधकाम थांबवण्यात आलं. अखेर शुक्रवारी सकाळी मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी आणि एनडीआरएफच्या पथकानं शोध घेतला असता हे दोघेही आंदोलक नदीपात्र परिसरात आढळून आले.
काल आम्ही या प्रशासनाला कंटाळून, या महाराष्ट्राला कंटाळून काल त्या नदीत उड्या टाकल्या आणि नदीच्या तीरावरती आम्ही पोहोचलो कसं बसो. काल रात्रीपासून काल दिवसभर आम्ही त्या ठिकाणी बसलो, आमच्या अंगात ताकद नव्हती. त्या ठिकाणी कसं बसं झोपलो आम्ही, ऊसामध्ये कपाशीमध्ये फिरलो. आमचा अवयव बघा, हे बघा, पाय बघा आमचे, हे बघा. त्या ठिकाणी रात्र कशी वैऱ्याची गेली आम्हाला माहित आहे, समोर उदे. आणि वैऱ्याची जात असताना आम्ही सकाळी त्या ठिकाणी होडीवाल्यांनी आम्ही आवाज दिला, ते होडीवाले त्या ठिकाणी आले आणि त्या होडीवाल्यांनी एकशे बारा आणि एकशे आठला फोन लावला. त्या ठिकाणी हे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं आणि ते पोलीस प्रशासन कट न करो, ते पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं आणि आम्हाला दमदाटी देऊ लागलं. आम्हाला सांगते तुमच्या नावावर पन्नास लाख रुपये टाकणार. एन डी आर एफ आलं, पुऱ्या महाराष्ट्राची पोलीस त्या ठिकाणी आली आणि काय करायचं आलं, साहेब पन्नास नाही एक कोटी प्रल्हाद सोरमारेच्या नावावर टाका, पण dhangar aarakshan द्या आम्हाला. आमची एकच मागणी आहे, आम्ही संविधानात मागतोय, आमचा संविधानाचा अधिकार आहे. तुम्ही आमचा आवाज रोखू शकत नाही, आमचा आवाज दाबू शकत नाही. हे मीडियालाही सांगा, जोपर्यंत मीडिया येत नाही तोपर्यंत आम्ही ट्रीटमेंट घेत नाही, आम्ही उपोषण करते. यांना अजून अरे तुम्हाला लाजा वाटा म्हणले, तुम्ही मेले का नाही? अरे आम्ही मेरो, आमची मरणाची वाट पाहता तुम्ही, आम्ही जिंकणार साहेब. आम्हाला dhangar aarakshan या ठिकाणी नाही भेटलं तर आम्ही जीवाच्या रानात तुमच्या समोर गळे कापून घेणार. हे प्रल्हाद सोरमारे स्टेटमेंट आहे.
हे सर्व सकल धनगर बांधवांनी साऱ्या ग्रुपवर टाकायचे, मीडियापर्यंत ही बातमी पोहोचवा. आम्ही नेवासा या ठिकाणी सध्या उपचार घेत उपचार घेणार नाहीये. सर्व धनगर बांधवांनी सर्व आपले धनगर समाजाच्या नेत्यांना हे क्लिप पाठवा. जय मल्हार.
गेल्या नऊ दिवसांपासून धनगर आरक्षण प्रश्नावर आम्ही उपोषण करतोय, सरकार याकडे दुर्लक्ष करतंय असा आरोप करत दोन आंदोलकांनी गुरुवारी दुपारी जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून हे गायब झाले होते. त्यांचा रात्रभर शोध सुरू होता. अखेर सकाळी एका मच्छीमारांना दिलेल्या माहितीनुसार हे दोन आंदोलक आढळून आले. पोलिसांनी लगेचच त्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान धनगर समाजाच्या या आंदोलनानं राज्यात खळबळ उडवली आहे. सरकारकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यास आणखी गंभीर पावलं उचलली जाऊ शकतात असा इशारा आंदोलकांनी दिलाय आणि त्यामुळंच राज्यातील प्रशासनाची चिंता वाढली आहे आणि आगामी काळात या प्रश्नावर कोणते निर्णय घेतले जातात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. नेवासाहून सुहास पठाडेंसह bureau report, Lokmat dot com.